नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नाशिक पुणे महामार्गावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचे शासनाला हादरा फोडणारे तीव्र आंदोलन. नाशिक पुणे महामार्गावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचे शासनाला हादरा फोडणारे तीव्र आंदोलन छेडण्यात आले. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी तसेच दिव्यांग यांच्या न्याय हक्कासाठी हे रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून बळीराजा आणि अपंग बालक, महिला, पुरुष यांचे मूलभूत ज्वलंत प्रश्न व मागण्या प्रलंबित आहेत. कुंभकर्णी झोपेत असलेल्या सरकारला आणि त्या विभागातील मंत्र्यांना कुंभकर्णी झोपेतून जागे करण्यासाठी न्याय हक्कासाठी हे तीव्र रास्ता रोको जन आंदोलन छेडण्यात आले. शासनाच्या गलथान कारभाराविरुद्ध नाशिक येथे गरजवंत आंदोलनकर्त्या महिला पुरुषांनी विविध गगनभेदी घोषणा देऊन वातावरण दणाणून सोडले होते.
कोण भत्ता देत नाही? कोण भत्ता देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अपना बेडो, अपना बेडो.
दिव्यांगांना 6,000 पेन्शन, दिव्यांगांना 6,000 पेन्शन. अरे, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो.
बच्चू भाऊ आगे बच्चू भाऊ आगे.
अरे कोण भत्ता देत नाही? अरे कोण भत्ता देत नाही? भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. अरे या सरकारचं करायचं काय?
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
नाशिक प्रतिनिधी संदीप रूपवते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.